भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्राचे खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे यांचा रविवार दिनांक सोळा मार्च रोजीचा दौरा कार्यक्रम भंडारा जिल्ह्यात आयोजित करण्यात आला आहे. खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे हे सकाळी अकरा वाजता दरम्यान स्वर्गीय सुरेश बागडे, राहणार पालोरा, तालुका पवनी यांच्या घरी सांत्वनपर भेट देण्याकरिता उपस्थित राहणार आहेत. त्यानंतर सकाळी साडे अकरा वाजता दरम्यान स्वर्गीय ईश्वर चोपकर, राहणार सेंद्री बुज, तालुका पवनी यांच्या घरी सांत्वनपर भेट. दुपारी बारा वाजता स्वर्गीय निशिता संजय कोरे, राहणार आसगाव यांच्या घरी सांत्वनपर भेट. दुपारी साडेबारा वाजता धर्मेंद्र नंदरधने, नेताजी वार्ड पवनी यांच्या घरी सांत्वनपर भेट. राजू दुपारी एक वाजता राजू भुरे, गौतम वार्ड पवनी यांच्या निवासस्थानी औपचारिक भेट. दुपारी दीड वाजता मोहन सुरकर, पद्मा वार्ड पवनी यांच्या घरी सांत्वनपर भेट. दुपारी दोन वाजता दरम्यान अमोल लांजेवार, बेलघाटा वार्ड पवनी यांच्याकडे औपचारिक भेट. दुपारी अडीच वाजता दरम्यान संजय वंजारी, राहणार कोदुर्ली यांच्या घरी सांत्वनपर भेट. दुपारी तीन वाजता दरम्यान शंकर सतीबावणे, राहणार कोदुर्ली, तालुका पवनी यांच्या घरी सांत्वनपर भेट देण्याकरिता उपस्थित राहणार आहेत. त्यानंतर दुपारी साडेतीन वाजता दरम्यान डॉक्टर प्रकाश देसकर यांच्या जगन्नाथ स्वामी मंदिर पवनी येथे दर्शन घेण्याकरिता उपस्थित राहणार आहेत. अशा प्रकारे भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्राचे खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे यांचा रविवार दिनांक सोळा मार्च रोजीचा दौरा कार्यक्रम भंडारा जिल्ह्यात आयोजित करण्यात आला आहे. तर या दौऱ्याबद्दलची माहिती खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे यांच्या जनसंपर्क कार्यालयाच्या वतीने दिनांक पंधरा मार्च रोजी सायंकाळी साडेसात वाजता दरम्यान देण्यात आली आहे.